Nashik लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ सातपूर परिसरात भाजपा कामगार आघाडीचे विक्रम नागरे यांच्या आयोजनानुसार भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी असंख्य बाईक धारकांनी रॅलीत सहभाग नोंदविला होता. या बाईक रॅलीचा शुभारंभ मंत्री छगन भुजबळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच त्यांनी उपस्थित बाईक स्वारांना महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन देखील केले आहे. दरम्यान या प्रसंगी ही बाय बाईक रॅली सकाळ सर्कल पासून सुरू झाली तेव्हा पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी गाडीवर चढत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे व मंत्री छगन भुजबळ यांच्या गळ्यात पुष्पहार घालून फटाक्याच्या आतिषबाजी करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच स्वारबाबानगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच ही बाईक रॅली पुढे सुरू असताना स्वारबाबानगर येथील रहिवाशांनी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे व मंत्री छगन भुजबळ यांचे जोरदार स्वागत करत औक्षण केले. दरम्यान या प्रसंगी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र नेते प्रकाश लोंढे, शशिकांत जाधव, सदाशिव माळी, भागवत आरोटे, रवींद्र पालवे, बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, रंजन ठाकरे, अंबादास खैरे, भाजपचे विक्रम नागरे, श्रीराम मंडळ, नाना पवार, भूषण लोंढे, दानशूर दीपक लोंढे, जीवन रायते, भिवानंद काळे, निलेश बंधुरे, सार्थक नागेरे, कावेरी कांडेकर, कल्पेश कांडेकर तसेच पीएल ग्रुप पदाधिकारी व महायुती घटक पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.